स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये 22 एप्रिल 2025 ही तारीख किती वेगवेगळ्या तऱ्हेनं नोंदवली जाईल असा प्रश्न पडावा अशी आजची परिस्थिती आहे. कारण 22 एप्रिल 2025 ही तारीख स्वतंत्र भारताच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय इतिहासात वेगवेगळ्या तऱ्हेनं नोंदवली जाईल ही गोष्ट नक्की. 22 एप्रिल 2025 या दिवशी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला आणि त्यात 26 नागरिक, 26 भारतीय पर्यटक किंवा नागरिक हे दहशतवादाच्या हल्ल्याला बळी पडले. ही घटना सर्वज्ञात आहे आणि या घटनेची सर्वंकषता इतकी मोठी आहे की त्या दिवसभरात घडलेल्या एका महत्त्वाच्या आर्थिक घटनेकडे आपल्या सर्वांचंच काही काळ का होईना दुर्लक्ष झालं, ही वस्तुस्थिती आहे. 22 एप्रिल 2025 या दिवशी घडलेली दुसरी महत्त्वाची आर्थिक घटना अशी आहे की त्या दिवशी आपल्या देशाच्या बाजारात सोन्याचे भाव 1 लाख रुपयाच्या पलीकडे पोचले होते. जर दहशतवादी हल्ला हा येणाऱ्या किंवा होणाऱ्या अशा संभाव्य स्वरूपाच्या भारत पाकिस्तान युद्धाचे संकेत देत असेल तर सोन्याचे भाव त्याच दिवशी 1 लाख रुपयाच्या पलीकडे पोचणं हे एकंदरीतच वेगळ्या स्वरूपाचं आर्थिक व्यापारी युद्ध ज्या प्रमाणामध्ये सध्या जगाच्या पटलावरती उघडतंय किंवा उमलत जातंय किंवा स्पष्ट होत जातंय त्याची परिणिती आहे का याचा विचार करावा लागेल. गेल्या काही वर्षांचा जर विचार करायचा झाला, विशेषतः करोनानंतरच्या काळाचा जर विचार केला तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला जागतिक अर्थकारणात, जागतिक राजकारणात आणि जागतिक समाजकारणात अस्थिरतेचं, अनिश्चिततेचं वातावरण मूळ धरायला लागतं त्या त्या वेळेला तात्कालिक स्वरूपात का होईना पण सोन्याचे भाव हे सर्वोच्च पातळीवरती जातात. विशेषतः गेल्या काही महिन्यांमध्ये आणि त्यातही 2025मध्ये अमेरिकेसहित काही राष्ट्रांमध्ये जी नवीन राजवट सुरू झाली, अशा राजवटीनं जाहीर केलेल्या आर्थिक घोषणा किंवा त्यांनी केलेले राजकीय समझोते याच्या दृष्टिकोनातून एक वेगळी अनिश्चितता जन्माला आली आहे. प्रत्यक्षात तसं युद्ध सुरू झालं की नाही हा चर्चेचा, प्रसंगी वादाचा मुद्दा जरी असला तरी एक चर्चा इथं होतीये ही गोष्ट नक्की की रशिया, अमेरिका आणि चीन या तीनही राष्ट्रांमध्ये एका वेगळ्या स्वरूपाचं व्यापारी युद्ध सुरू झालं आहे का आणि त्यातून जागतिक व्यापाराची सर्वंकष सत्ता जरी आपल्याकडे घेतली नाही तरी त्या दृष्टीनं पावलं उचलण्याचे प्रयत्न या तीनही राष्ट्रांमध्ये सुरू आहेत का, अशी चर्चा साहजिकच उघड आहे.
आणि अशी चर्चा होत असताना आपल्या जगातल्या या तीन महत्त्वाच्या देशांनी एक रशियाच्या संबंधातलं त्यांनी युक्रेनमध्ये सुरू केलेलं युद्ध तसं कोणत्याही अर्थी ते उघडपणानं सुरूही झालं नव्हतं, पण अलीकडच्या काळात ते उघडपणानं बंदही झालं नव्हतं. मात्र अचानक मधल्या काही दिवसांच्या तथाकथित निदान वरकरणी दिसणाऱ्या शांततेनंतर रशियानं युक्रेनवरती पुन्हा एकदा नव्यानं हल्ले केले अशा बातम्या यायला लागल्या. विशेषतः ते नागरी वस्तींवरचे हल्ले होते ही गोष्ट उघड आहे. आज हे रेकॉर्डिंग करत असताना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी युक्रेनचे राष्ट्रप्रमुख येलेन्स्की यांची जी भेट घेतली आणि त्या भेटीअंती असे दिसते की पुतीन आता युद्ध थांबवण्याच्या मनस्थितीत नाहीत, हे विधान हे जास्त धोकादायक आहे. अशाच स्वरूपामध्ये अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची व्यक्ती आणि राजवट बदलल्यानंतर ज्या पद्धतीनं चीन, मेक्सिको आणि कॅनडा यांच्यावरती अधिक टॅरिफचे प्रमाण वाढवण्यात आलं आणि त्यानंतरचं त्याच्याबद्दल कारवाई आणि घुंजाव अशा दोन्ही स्वरूपाची गणितं दिसली, हे पाहू जाता एकंदरीतच जागतिक अर्थकारणामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करण्यासाठी जी एक आश्वासक परिस्थिती लागते तशी परिस्थिती निर्माण झालेली नाही किंवा निदान तात्पुरत्या स्वरूपात का होईना ही शिल्लक राहिलेली नाही, हे अत्यंत उघड आहे. कारण अमेरिका ज्या वेळेला अशा पद्धतीची धोरणं सातत्यानं जाहीर करत होती अशा वेळेला प्रसंगी चीनही सर्वंकष युद्धाला तयार आहे असं चीनी राष्ट्राध्यक्षांनी केलेलं विधानही सर्वत्र पसरत आहे. आता यातल्या प्रत्येक गोष्टींविषयी मनामध्ये एक शंका आहे. नेमकं अशा स्वरूपाच्या घोषणा झाल्या का? झाल्या असतील तर त्या घटनेमध्ये परिवर्तित होतील का? त्या घटनेमध्ये परिवर्तित झाल्या तर त्याच्या कृतीची तीव्रता आणि वेग काय असेल आणि या अशा कृतींचे नेमके दीर्घकालीन, मध्यमकालीन आणि अल्पकालीन परिणाम काय असतील याबद्दलची सर्वात मोठी अशांतता किंवा अनिश्चितता एकंदरीतच जागतिक अर्थकारणाला पार्श्वभूमी म्हणून सध्या कार्यरत आहे. आणि गेल्या काही वर्षांचा इतिहास असं सांगतो की ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीची जागतिक अनिश्चितता सर्वांच्या मनात असते त्यावेळेला अनेक राष्ट्र त्यांच्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये असलेल्या गुंतवणूकयोग्य रकमेचं विनियोग, ज्याला आपण इन्व्हेस्टेबल सरप्लस असं म्हणतो, तो सोन्याकडे वळवतो. हा कल खरं म्हणजे ऐतिहासिक कालापासून सुरू आहे आणि त्यातही 2020 मधल्या करोनाच्या प्रादुर्भावानंतर हा प्रवाह, हा प्रभाव आणि ही प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावर कार्यरत झालेली दिसते.
मधल्या काळामध्ये ज्या वेळेला करोनाचा प्रभाव कमी झाला आणि एकंदरीतच सर्वसाधारण परिस्थिती शिल्लक असते, अशा वेळेला सोन्याकडे असा एकमुखी वळणारा पैसा अनेक देशांच्या शेअर बाजारामध्ये, अनेक देशांच्या रोखे बाजारामध्ये, अनेक देशांच्या वस्तू बाजारामध्ये, अनेक देशांच्या सेवा बाजारामध्ये गुंतवला जातो. त्याच्या बरोबरीनं प्रवर्तकीय सहभाग म्हणजे प्रमोटेरियल स्टेक आणि तंत्रज्ञान अशाही स्वरूपामध्ये ही गुंतवणूक होत असते. यातल्या कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीला अगदी दीर्घकालीन जरी नाही तरी मध्यम ते दीर्घकालीन अशा स्वरूपाच्या निश्चिततेची पार्श्वभूमी अत्यावश्यक असते. पण या व्हिडिओच्या सुरुवातीला उल्लेख केलेल्या घटनांमुळे काही प्रमाणात तरी अशा पद्धतीच्या निश्चिततेला तडा गेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे जो मुळातच धोकादायक अशा गुंतवणूक क्षेत्रामध्ये त्यातल्या त्यात निर्धोक समजलेला मार्ग म्हणून सोन्याच्या गुंतवणुकीकडे वळलं जातं असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आपल्या सगळ्यांना ह्याची पूर्ण कल्पना आहे की ज्या वेळेला 2020मध्ये जगभरामध्ये करोनाचा प्रादुर्भाव झाला त्यावेळेला वस्तू आणि सेवा यांच्या प्रभावाला, प्रसाराला आणि प्रवासाला अनेक अडथळे निर्माण झाले होते. आणि त्यावेळेला या अडथळ्यांवरती मात करायची म्हणून नव्हे तर या अडथळ्यांमुळे दुसरा पर्याय राहिला नाही म्हणून अनेक देशांच्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेनं असं सांगितलं जातं की जवळजवळ 125हून जास्त देशांच्या मध्यवर्ती बँकांनी त्यांच्या त्यांच्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये शिल्लक असलेलं गुंतवणूकयोग्य रकमेचं प्रमाण हे पूर्णपणाने सोन्याकडे वळवलं होतं. आणि जसजसं करोनाचा प्रादुर्भाव कमी होत गेला तसतसं सोन्याच्या मधल्या या साठ्याची त्यांनी अंशतः का होईना आणि टप्प्याटप्प्यानं का होईना अशी विक्री सुरू केली. इथं लक्षात घेण्याजोगा मुद्दा असा आहे की एखाद्या व्यापारी संस्थेनं किंवा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकानं सोन्याची खरेदी करणं आणि एखाद्या राष्ट्रानं त्याच्या मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सोन्याची खरेदी करणं यात जसा धोरणात्मक परिणाम असतो किंवा बदल असतो किंवा फरक असतो, तसाच तो क्वांटम आणि स्पीड या दोन्हीचा परिणाम असतो. ही मंडळी साधारणपणे फार मोठ्या प्रमाणावर आणि तीही एकरकमी अशी खरेदी करतात.
ह्यापुढे शेअर बाजारामध्ये जसं दृश्य आपण वारंवार पाहतो की एखाद्या समभागाच्या खरेदीचं प्रमाण अचानक अतोनात वाढतं आणि त्या प्रमाणामध्ये विक्रीचा दबाव वाढत नसतो, अशा वेळेला त्या शेअर्सचे बाजारभाव मध्ये प्रचंड मोठी वाढ तात्कालिक स्वरूपामध्ये का होईना ती दिसत असते. अगदी अशाच पद्धतीच्या घटना एप्रिल महिन्याच्या या काळामध्ये जागतिक सोने बाजारात होतात का याचा विचार केला पाहिजे. आणि असं आज मितीला तरी दिसणारं दृश्य आहे की या काळात घडलेल्या उपरोक्त घटनांमुळे अशा पद्धतीची परिस्थिती आपल्या देशाच्या सोने बाजारात दिसली. इथं लक्षात घेण्याजोगी गोष्ट दुसरी अशी आहे की असं ज्या वेळेला सरकारी पाठिंबा असलेली सोन्याची खरेदी वाढते त्यावेळेला ती करताना एक रकमी होते आणि त्यांची विक्री ही नेहमीच टप्प्याटप्प्यानं होत असते. अशा परिस्थितीमध्ये सोन्याचे भाव किती काळ या 1 लाखा रुपयांपेक्षा वरच्या पातळीवर राहतील याचा मात्र विचार केला पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं की याचं गणित हे फार मोठ्या प्रमाणावर सध्या सुरू असलेल्या भारत पाकिस्तान चर्चेवरती जसे अवलंबून आहेत, तसंच एकंदरीतच जागतिक अर्थकारणामध्ये, जागतिक राजकारणामध्ये आणि जागतिक समाजकारणामध्ये नेमकं कोणतं दृश्य दिसेल यावरतीही सोन्याचे भाव हे अवलंबून असतील. असं म्हणण्याचं कारण असं की एकंदरीतच आज मितीला सरकारी पातळीवरती किंवा सरकारी पाठिंब्यानं होत असलेली सोन्याची खरेदी ही कोणत्या परिस्थितीत होते याचा विचार केला पाहिजे. सरकारी पातळीवर आज मितीला होत असलेली ही सोन्याची खरेदी हा धोरणात्मक भाग नसून गुंतवणूक किंवा बाजारात्मक भाग आहे हे इथं विसरता येणार नाही. कारण आज मितीला जगातल्या कोणत्याही देशाचं चलन हे सुवर्णाधिष्ठित म्हणजे गोल्ड बेस्ड करन्सी असं नाही. त्यामुळे नवीन चलन निर्मितीसाठी त्या त्या देशाच्या संबंधित मध्यवर्ती बँकेकडे म्हणजे फेडरल बँक किंवा रिझर्व्ह बँकेसारख्या बँकेकडे काही विशिष्ट सोन्याचा साठा असला पाहिजे असं कोणतंही गणित, समीकरण किंवा प्रमेय आता चलनशास्त्रामध्ये अस्तित्वात नाही. आणि त्यामुळे एकंदरीतच राष्ट्रीय अर्थव्यवस्थेची सुरक्षितता हा त्याचा भाग आहे. त्यातही आपल्या देशाच्या सामाजिक परिस्थितीमध्ये गुंतवणुकीविषयी बोलताना नेहमीच असं म्हटलं जातं की सर्वसाधारणपणे सोन्याचे भाव हे 6 ते 6.5 वर्षामध्ये दुप्पट होतात.
त्याचबरोबरीनं आजपर्यंतचा अनुभव असा आहे की इतर कोणत्याही गुंतवणुकीच्या साधनापेक्षा, इतर कोणत्याही वस्तूतल्या गुंतवणुकीपेक्षा आणि इतर कोणत्याही धातूतल्या गुंतवणुकीपेक्षा सोन्यातली गुंतवणूक ही निर्धोक असते, कारण त्याच्यामधल्या नाशिवंततेचा माल, पेरिशेबिलिटी फॅक्टर हा अत्यंत कमी असतो. सोन्याची गुंतवणूक ही निखळ सोनं एवढीच न करता त्याच्याकरता विविध माध्यमं आणि मार्ग हेही उपलब्ध असतात. म्हणजे खरेदी विक्रीची सुलभता, त्याचबरोबरीनं नाशिवंततेचा अत्यंत कमी शाप याही घटकांचा भाग सोन्याच्या खरेदीमध्ये असतो. अशा वेळेला खरेदी किंवा विक्री याच्यामध्ये अचानक आणि एकरकमी होणारी वाढ हे गणित नेहमीच असतं. याचा होणारा परिणाम केवळ सोन्याच्या भावांमध्ये वाढ होणं इतकाच असतो अशातला भाग नाही. सोन्यामध्ये होणारी वाढ हे काही वेळेला त्या त्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं द्योतक किंवा गमक म्हणूनही समजलं जातं. त्यामुळे आज मितीला होत असलेली ही संस्थात्मक खरेदी हा पार्किंग ऑफ फंड्स असा प्रश्न आहे की इन्व्हेस्टिंग ऑफ फंड्स असा प्रश्न आहे, हे चित्र मात्र येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. आज मितीला मला स्वतःला तरी वैयक्तिकरित्या असं वाटतं की 22 एप्रिल 2025ला आपल्या देशाच्या बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव 1 लाख रुपयांपेक्षा जास्त झालेले असले तरीसुद्धा हे चित्र फार काळ टिकणारं नाही. कारण मुळातच अमेरिका, रशिया आणि चीन या तिघांमध्ये सुरू असलेलं व्यापारी युद्ध, तथाकथित व्यापारी युद्ध असंही म्हणता येईल, कारण अशा पद्धतीची अधिकृत घोषणा यातल्या कोणत्याच राष्ट्रांनी आज मितीला केलेली नाही आणि याची तीव्रता ही अशाच पद्धतीनं सतत वाढती राहील असं समजणं हे तर्कसंगत होणार नाही. याचबरोबरीनं इतरही अनेक घटक याच्या येणाऱ्या दिवसांमध्ये बदलू शकतात आणि त्यामुळे सोन्याचे भाव 22 एप्रिल 2025 या दिवशी जरी 1 लाख रुपयांच्या पलीकडे आपल्या देशाच्या बाजारात पोचले असले तरी हे दीर्घकाळ टिकणारं चित्र असेल असे निदान आज मितीचे तरी संकेत नाहीत. मनपूर्वक धन्यवाद.